रवींद्र चव्हाण साहेबाचा आज मोठ्या प्रमाणात नांदेडमध्ये भव्य दिव्य सत्कार ठेवला होता सर, काय म्हणतात सर?
आज हे जे नांदेडमध्ये मराठवाडा संघटन पर्वाचा जो कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमानिमित्त महसूल मंत्री झाल्यानंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब हे या ठिकाणी येणार होते. त्यांचं आम्ही शिवाजीनगर प्रभागातर्फे मी, उमेश चव्हाण यांनी आम्ही सर्वांनी मिळून आमचे हजारो कार्यकर्ते सोबत घेऊन एक 3 क्विंटलचा हार आम्ही त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही आणलं होतं. आणि आज जे भाजपचं जे कार्यक्रम जे चालू आहे आणि आज केंद्राकडून, राज्याकडून जे विविध योजनांचा लाभ जे आज होत आहे आणि माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जे सबका साथ सबका विकासची जे गंगा ह्या ठिकाणी सुरू केलेली आहे, त्या गंगेच्या प्रवाहामध्ये माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब हे त्यांच्यासोबत आम्ही आज भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्याच्याच अनुषंगाने आज पहिल्यांदा या ठिकाणी महसूल मंत्री झाल्यानंतर बावनकुळे साहेब इथे येत होते. त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी त्यांचं भव्य दिव्य त्या ठिकाणी स्वागत केलं.